नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती की काल आमच्या सासूबाई इथं बारामतीमध्ये आल्यात आणि कशासाठी आल्यात की त्यांना पाहिजे आहे मोबाईल. बऱ्याच दिवसापासून मला म्हणत होते की मला मोबाईल घेऊन द्या आणि मी एकदा म्हटलं होतं की हा घेऊन देतो, पण कालपासून त्यांचा फोन येतोय की घेऊन द्या मोबाईल, घेऊन द्या. तर म्हणलं ठीक आहे, या घेऊन देतो म्हणलं. तर आता त्यांच्यासाठी I think मी म्हणलं की असा एखादा छोटासा मोबाईल घेऊन द्यावं, जाऊ द्या आपला इकडे तिकडे जाते 2-3 हजार, त्यांच्यासाठी म्हणलं एवढासा 2-3 हजाराचा चांगला मोबाईल येईल. तर आता सासूबाईला बोलव, तुझ्या मम्मीला बोलव जा.
आई या इकडे.
बोलव. ओ सुसूबाई, इकडे या ना, करू नका थोडी गाय.
सारखं पहिले.
आ? या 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 पाहुणे हो, या या इथं बसा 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 बसा.
आले पाहुणे. बसा बसा पाहुणे वा.
काय चाललंय तुमचं?
काय नाही आमचं, काय नाही चालू.
मोबाईल पाहिजे म्हणा.
हो.
ते कोण राठोड साहेबांनी सांगितलं काय?
नाही नाही, मलाच पाहिजे.
तुम्हालाच पाहिजे का? फोन बिन लावायला ना?
हा, फोन.
ओके.
मोबाईल चालू आहे, मोबाईल दे रे.
हा हा हा. आता ठीक आहे, मोबाईल आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही मागता, तुम्हाला चालवता येईल का घेतला तरी?
हा, शिकेल ना आता.
केव्हा आता शिकायचा?
हा, शिकू.
कोण शिकवणार तुम्हाला?
राठोड शिकवते ना, राठोडला येते.
येते का?
हा.
ओके. मग हे बघा, असला मोबाईल तुम्हाला घेऊन देतो मी.
हा.
म्हणजे हे असला मोबाईल चालेल ना फक्त फोनला?
हा. हा हा.
ओके ओके, चालते. मग फोन लावायला ह्या थोडी गाणी बिणी पण ऐकायला, डान्सिंग टिचंग ऐकायला येतात गाणे का?
हा.
असला मोठा पाहिजेत?
मोठं पाहिजे ना असं गाणे ऐकायला.
<laughs>
<laughs> असं दिसलं पाहिजे का?
म्हणजे दिसायचा मोबाईल पाहिजे होय?
हा, असं तुम्ही दिसले पाहिजे, पूजा दिसली पाहिजे.
व्हिडिओ मध्ये का?
हा.
हे असलं नकोय बटनाचा मग.
असं ना, असं नको, असं तर आहे आपल्या पोपलसमध्ये.
कुणाकडं आहे?
आपल्या पोपलसमध्ये असते असं बाजारात 200,000, 200,000चा.
200 हजाराचा?
हा. <laughs> 500च्या दोन नोटा. असं दोन नोटा असंही भेटते.
500च्या? 500च्या दोन नोटात असं भेटते?
हा, सोमवारी. सोमवारी.
सोमवारी भेटतं का?
हा, सोमवारी दुकान लावते तो पोट.
आणि मग असलं मोठं कसं भेटतंय?
मोठं भेटते, मोठं महाग असते पण.
किती महाग असते?
ते काय माहिती, ते काय भाव नाही माहिती.
हे एवढं घ्यायचं का असलं?
हा, असं घ्यायचं.
बघायला समजतं का त्यातलं पण?
म्हणजे हा, बघायला असं. हे असं करायचं, हे असं लावायचं, मग तुम्ही पाहायचं, पूजा पाहायचं.
मोबाईल उलटा झालाय सुईचा तर.
हा.
उलटा झाला, उलटा.
उलटा
उलटा नाही, उलटा नाही झाला, असं सीधा झाला.
असं नाही, ही मोबाईलचं तोंड हे वर, तोंड खाली.
हे असं. हा.
<laughs> तुम्ही काय आता वर केलं तर काय?
<laughs>
आ हसतो काय तू वर?
हा.
गप ना, बोलतोय ना
कृष्णा.
हा.
आम्ही, बातचीत करतोय तर दोन इंटेलिजंट व्यक्ती बसल्या, तुला कळत का?
हा.
गप ना. हा
तिकडे पण तुमच्या मागे.
ते पाहतात ना, व्हिडिओ पाहतात ना जरा जरा.
हा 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 हा.
तुमच्या मागे.
असं
तर बरं ठीक आहे, असला मोठा मोबाईल पाहिजे तुम्हाला, चालवता येत?
देऊळमध्ये सगळं पाहतात व्हिडिओ.
सगळे पाहतात.
हा.
ते चहावाला पाहिजे.
पण मी काय म्हणतो, 500च्या दोन नोटा दिल्या होत्या, तसले छोटा मोबाईल येत हे.
हा.
ओके,
हा, 500
1000 रुपये
हे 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 हजार हजारो 200 200 हजार.
1000 रुपये. 1000 रुपये. 1000 रुपये.
हो, असला मोबाईल.
ह्या मोबाईलला किती पैसे लागतात माहिती का?
हा, या मोबाईलला
200च्या 20 नोटा द्यावं लागतं.
220 रुपये द्यायचा.
200च्या 500च्या किती?
पाचशेच्या पाचशेच्या. किती?
500च्या 20 नोटा.
20 नोटा द्यायच्या.
किती झाले मग?
मग किती? 2000 झाले.
2000 नाही हो. पूजा, जरा आईला शिकवत जा की वाय लिहायला वाचायला.
मलाच येत नाही, कुठं सांगू तिला.
<laughs>
500च्या 20 नोटा म्हणजे झाले 10,000.
20 नोटा, 20 नोटा पाहिजे, 20 नोटा. 10,000.
10,000 म्हणजे कळतं का किती?
10,000 म्हणजे 500 10,000.
अहो, पाचशेच्या गावात माझ्या हातातला मोबाईल किती महाग आहे माहितीये का?
हा.
माहितीच नाही.
माहीतच नाही.
सांगा, 1 लाख रुपये जमा करा.
एक लाख, एक लाख.
1 लाख जमा करायला किती नोटा लागतील 500च्या?
तुमचं भारी आहे.
मग तुमचं पण भारी द्यायचं ना तुम्हाला.
तुमचं भारी नाही, असं जरा हलका भेटते. आता तुमचं असं भारी कशाला पाहिजे, जरा हलका.
हा, बर, ही हलका ही असं कमीत कमी 12,000चा मोबाईल येईल.
हे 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 असं हलका. तुमचं तुमचं महाग आहे, तुमचं महाग आहे. हे असं हलक्यातून भारीतून असं भेटते देऊळमध्ये.
जोर मध्ये भेटतं.
मग देऊळमध्ये म्हणते तो आपले, मी पाहिला त्याले, तो देव आपला देऊळ म्हणते तो माणूस.
किती पैसे लागतं? किती म्हणते?
चार मग 500, चार पाच नोटा आणा म्हणते, पाच.
500च्या पाच नोटा आणा म्हणते का?
हा, पाच देऊळमध्ये.
देतय का मग?
मग देतो म्हणते.
त्यात मग आम्ही दिसल का?
हा, मग सगळं दिसते म्हणते.
आम्ही दिसल का?
जरा म्हणते भाव मी कमी करीन.
बर बर बर, आता
तर देऊळचं दोन जण पाहिले मी ना.
होय.
देऊळचे दोन जण पाहिले, खालचा एक वरचा.
आता
ते खाली दुकान नाही जात का बाजार?
आता तुम्ही काय म्हणले, मोबाईल एक तर मोबाईल दिला की मी आजारी पडणार नाही म्हणले की नाही?
हा.
म्हणले की नाही?
हा.
काल म्हणले का नाही येताना, मला फक्त मोबाईल द्या, मी आजाराला पैसे मागणार नाहीत, म्हणले की नाही काल?
हा, <laughs> म्हटलं. हा. हा, जवळ.
ए पूजा, बघाय तुझ्या पुढे इथं रेकॉर्डिंग होते या, बघा इकडे बघा आधी. काय म्हणतोय मी? मोबाईल 5चा असो 10चा असो घेऊन देतो, पण परत दवाखान्याला पैसे देणार नाही.
देणार नाही.
मग मोबाईल पाहिजे का दवाखाना पाहिजे हे तुम्ही ठरवा.
<laughs> दवाखाना नाही पाहिजे.
काय पाहिजे?
दवाखान्यात पैसेच मागणार नाही आम्ही.
मोबाईल दिल्यावर का?
हा.
मोबाईलवर दवाखाना
हा, <laughs> पैसे नाही मागणार जावई बा तुम्हाला बा.
नाही ना मागणार?
नाही नाही, पैसे तुम्हाला कधीच मागणार नाही जावई बा.
ठीक आहे, देतो मोबाईल तुम्हाला.
मला असं वाटतंय मला चिकून टाकले या, त्याचा एक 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 पैसा काढून घेते.
नाही, पैसे कधीच मागणार नाही तुम्हाला. <laughs> नाही जावई बा, पैसे मी कधीच मागणार नाही.
बाय. ये जरा 2 मिनिटं इकडं रूम मध्ये खोलीत जा. आलो हा, तुमच्या मुलीला दोन गोष्टी सांग. ये
जा, जा.
या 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 आतमध्ये या. हम्म?
बोला.
काय बोला बोला काय हा? मला वाटलं 1001 रुपयाचा, 1000, 1,500चा, 1200चा घेऊन द्यावा मोबाईल तसला फोनसाठी. तर आता तुझी मम्मी तर आता पार अँड्रॉइड मोबाईल मागायला लागली. मग अँड्रॉइड मोबाईल माहिती आहे ना, 10 आणि 15,000 रुपयाला येतो. एवढे पैसे कुठनं खर्च करू मग मी? हां? आणि कळतं का त्यांना मोबाईलमधलं कळतं का? जर कळत असतं तर मी दिलाच पण असता. पण कळतं का? आणि मला माहिती ती मोबाईल ठेवणार नाही जवळ, इकून टाकणार. ह्याच्या आधी 2 मोबाईल दिले तर काय केलं त्यांनी? हां?
विचारा की मग काय केलं.
आता कसं तरी कॉलिंगला ह्याच्या त्या फोनवरून लावतात म्हणून म्हणलं घेऊन द्यावा. पण इथं मला कळलं की आता मोठाच पाहिजे तर व्हिडिओ बघायला आणि हे बघायला.
हाय तिची इच्छा मोठा बघायची मोबाईल.
अगं
तुमचाच व्हिडिओ बघणार आहे ती, कोणाच बघणार?
हे बघ, मोबाईल तुझ्या आईला कमी आणि ती तुझा बाप जो आहे ना, तो मानलेला बाप, त्यांना जास्त पाहिजेत मोबाईल, माहिती आहे का? कधी पण फोन केला की त्यांनीच इकडं धाडलं या. आता आजारी होती ना, आता मला काय म्हणल्या माहिती का? आता तू बघितलं ना, मी आता त्यांच्याकडनं बोलून घेतलं या.
काय
मोबाईल दिल्यावरती दवाखाना बिवाखान्याला पैसे ती स्वतःहून म्हणल्यात बरं का, मागणार नाही तुम्हाला पैसे आज नाही त्या दिवशीच फोनवर म्हणले आम्हाला फक्त मोबाईल द्या, दवाखान्याला कधी पैसे देत जाऊ नका असं म्हणल्यात. म्हणून मी आता म्हणलं तर काय म्हणले, हा ठीक आहे, नाही आम्ही तुम्हाला दवाखान्याला ताप देत नाही म्हणल्या का नाही आता?
म्हणजे
हा हा मग मोबाईल पाहिजेत का दवाखाना पाहिजे? मोबाईल जन्माला जायचं बारका सारखा मोबाईल बस ना कॉलिंगला, मोठा कशाला व्हिडिओ बघायला 10-5 हजार रुपयाचा? हा
तिला असं वाटतं मला पण बघायला असावा, तुमचाच व्हिडिओ बघणार ती.
हा अगं होय, मग माझाच व्हिडिओ आहे ठीक आहे ना. मग मी
मग ती म्हणते मरता मरता दी आईला घेऊन तेवढा बघ, तिची इच्छा पूर्ण होईल.
देतो ना, मी काय नाही म्हणतोय का मग? होय, लय पार इमोशनल मध्ये घुसतला का तुम्ही तर?
मग
मग इकडलं घरचं बघायचं, बाहेरचं बघायचं, ह्याला मोबाईल द्यायचा, दवाखाना बघायचा, बाजारात बघायचं, काय काय बघ.
आता सकाळीच त्या पप्पांचा फोन आलता, ती आली बघ, तिला मोबाईल घेऊन दे, दवाखान्यात घेऊन जा, तिचं दुखतंय, तिच्या कानात काहीतरी गेलंय, तिला दवाखान्यात घेऊन जा चांगल्या, मगच नीट करूनच पाठव म्हणले का तुम्हाला मी?
हम्म. हां. मला सांग आता दिवाळी. हां. होय.
मग
हां, मग दवाखाना ही ते आपल्याला कळते नाही. तिथं खर्च करायला मी काय नाही म्हणलो का कधी? दवाखान्याला पैसे पाठवतो. त्या दिवशी पण पाठवले. एकदा 700 पाठवले, एकदा 1000 पाठवले, एकदा 500 पाठवले. पैसे पाठवत नाही का मग मी?
पाठवलं की.
हां, मग मोबाईल ठीक आहे, देत होतो ना मोबाईल मग छोट्यापासून मोठ्यापर्यंत. आणि दिवाळीला तुला बोलव म्हणलं आईला तर काय मग त्या दिवशी कामं जास्त पडतात म्हणून आईला बोलवून घेतलं नाही का? आई कामं सांगते म्हणून.
ती म्हणली मी नाही येणार घरी.
का?
तुम्हाला त्या दिवशी बोलली की ती आली. तिला मी आता पण म्हणले फोन करायचा असतो की यायच्या आधी फोन का केला नाही, मी येते म्हणून.
हां. हं.
तुम्ही फोनवर त्या दिवशी म्हणलं हा या बारामतीला घेऊन देतो फोन.
हां, मी आता ते महागच लागलेत म्हणल्यावरती मला काय माहिती, या म्हणलं की लगेच येणार, टनाटना उड्या मारत आली तुझी आई तर आता. काय करायचं?
चालत आली, टाना टाना उड्या मारत नाही आली.
अरे तेच ना, जे काय असेल ते उड्या मारत येऊ नाही तर कसं पण येऊ. काय आहे, एवढा मोठा मोबाईल आता कुठनं घेऊन देऊ? ही तर आईचा मोबाईल बिघडला होता, मी आईला मोबाईल घेऊन दिला नाही, मालिका बघते तरी पण तिने वापरतीच आहे कुठला तरी तो आपण.
त्यांनी आत्यांनी नीट करून घेतला, त्यांचं ती पैसे देत लाडक्या बहिणीचा.
काय करावं गड्या, मला तर आता समज नाही आता. सासूबाई मागते मोठा मोबाईल. मोठा मोबाईल कमीत कमी नवा घ्यायचा म्हणलं की 12,000 ते 15,000 रुपये, सेकंड घ्यायचं म्हणलं की 6,000 ते 7,000 रुपये. हां.
ती सासू जावाई बघून घ्या.
हां. हां. आणि तुझं काय? तू मधला डपडा का? तुला काय?
मला काय मध्ये दोघांच्या वडू नका.
वरडू नका म्हणजे ती तुला सांगता येत नाही का मग एवढं पैसे नाही तर थोडं बारे कशाला मोकार उगा भांडणाला करा उगा परत असंच आणि तसंच.
काय सांगू? बोलू का? मग का भांडताय तुम्ही त्यांच्यामुळं माझ्यासोबत?
हं.
चांगलं एक तर ही चालू होतं तर मधीच काय ना काय तर हे करता. तुम्हाला वाटतं का पूजाने सारखंच भांडावं माझ्यासोबत म्हणून?
अगं भांडणच नाही.
तसं असलं तर सांगा मधी.
तसं म्हणलं का म्या?
मग राहून राहून तुम्हाला काय होतंय?
दे मग मला पैसे.
कुठनं देऊ मी पैसे?
तुझ्या चॅनलचं दे ना. कुठं व्हिडिओ बनवते का तू तुझ्या चॅनलला?
तुमच्याकडेच आहे सगळं अकाउंट फिकाउंट.
अगं मग तुझ्या चॅनलचं किती येतात महिन्याला? 2,000 रुपये येतात. हा, 2,000चा कुठं दिवा लाव तुझ्या?
पण येतेत ना तेवढं तर.
तुला जास्त व्हिडिओ बनवायला जास्त आला असते ना, मग दिला असतं तुझ्या चॅनलचं पैशाचं. मोठा पाहिजे मोबाईल.